श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी स्त्रियांनी पितर तृप्तीसाठी हे 9 उपाय केल्यास तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुमचे नवरा आणि मुलं ऐकत नसतील, रागराग चिडचिड करत असतील तर हा उपाय नक्की करा. ज्याचं फल कधीच क्षयाला जात नाही, जिचं पुण्य काळाच्या कसोटीवर अमर राहतं, असा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. परंतु हा दिवस फक्त दानधर्म करण्यापुरताच मर्यादित नाही. स्त्रियांसाठी सुद्धा हा दिवस म्हणजे आपल्या संसाराच्या सुखासाठी, पतीपुत्राच्या आयुष्यासाठी आणि सासरच्या कुलपितरांच्या तृप्तीसाठी विशेष गूढ उपाय करण्याचा योग आहे. कारण स्त्रीचं कर्म, तिचं आचरण आणि तिची भावना ही पितरापर्यंत पोहोचू शकते आणि जर पितर प्रसन्न झाले तर घरातून अशांतीसुद्धा निघून जाते, पतीचं राग शांत होतो, मुले आज्ञाधारक बनतात आणि घरात समाधानाचं, आनंदाचं वातावरण फुलायला लागतं. म्हणूनच आज आपण सांगणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी हे काही गुप्त उपाय. हे उपाय शतकानुशतकं फक्त काही स्त्रियांमध्येच गोपनीय ठेवले गेले होते. आज मी तुम्हाला त्याचं विश्लेषण, मंत्र आणि फायदे सांगणार आहे. स्त्री स्त्री म्हणजे केवळ देह नव्हे, ती घराचा प्राण, कुलाचं भाग्य आणि पतिपुत्रांच्या पाठीशी उभी असलेली अनाम शक्ती आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर स्त्रीने आपल्या घरच्या पितरांसाठी काही उपाय केले तर केवळ पितरच तृप्त होत नाही, तर संपूर्ण घरात समृद्धी, सौख्य आणि समाधानाचा वर्षाव होतो. जे पितरांना तृप्त करतात, पतीवरचं सावट दूर करतात आणि घरातल्या दुःखाला कायमचा निरोप देतात. उपाय 1, तुपातील तांदळाने पिंडदान. पिंडदान कसं करावं? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आंघोळ करून एक पांढऱ्या कपड्यात अन्न तयार करावं. साजूक तुपात हलकंसं भाजलेलं तांदूळ घेऊन 5 लहान पिंड तयार करून ती दक्षिणेकडे तोंड करून पाण्याने अर्पण करावी.
त्याचा फायदा असा होईल, पतीच्या कुलपितरांना शांतता मिळते, कर्ज व भांडण कमी होतात. गरुड पुराणातील स्त्रीने पितर तृप्त करण्याचा उल्लेख शास्त्रात आहे. उपाय 2. उजव्या हाताने तांदळाचा तर्पण. तुम्ही पती किंवा पुत्राच्या वंशातील स्त्री असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नानानंतर उजव्या हाताने फक्त 2 मूठ तांदूळ हातात घेऊन ओम पितृभ्यः स्वधा नमः असा जप करत तर्पण करा. याचा फायदा असा होईल, पती आणि मुलावर असलेलं वंशशापाचं ओझं कमी होईल. विशेषतः पती जर वारंवार आजारी पडत असेल, नोकरीत अडथळे येत असतील तर हा उपाय केल्याने दूर होईल. 3. पिवळं वस्त्र आणि तुपाचा दीप. या दिवशी स्त्रियांनी पिवळं वस्त्र परिधान करावं आणि तुपाचा दिवा पितरांसाठी लावावा. दिवाजवळ एक तांब्याचं भांडं ठेवावं, ज्यामध्ये तीर्थजल भरलेलं असावं. गरुड पुराणानुसार दीप हा आत्म्याचा प्रतिनिधी आहे. पिवळा रंग वंशवृद्धी आणि लक्ष्मीचं प्रतीक आहे. उपाय 4. सासरकडील पितरांसाठी वस्त्रदान. वस्त्रदान कसं करावं? नवीन पांढरं वस्त्र एखाद्या गरजू वृद्ध पुरुषाला दान करावे. याचा फायदा असा होईल, वंशपितर शांत होतात, घरात शांती व समृद्धी येते. जर पतीचं वागणं उद्धट असलं तर हा उपाय फारच प्रभावी ठरेल. उपाय 5. अन्नदान फक्त स्त्रियेला करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून एका गरजू स्त्रीला अन्नदान करा. या अन्नात एक खडीसाखर ठेवा. हे तुमच्या घरातील वादविवाद, मुलांच्या त्रासावर प्रभावी उपाय ठरेल. पतीच्या उशीखाली हळदीचा लहानसा गाठ बांधून ठेवा. या दिवशी रात्री आपल्या पतीच्या उशीखाली हळदीचा एक गाठ ठेवावा. सकाळी तो गाठ नदी किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. यामुळे पतीच्या बोलण्यात गोडवा येईल आणि वाद कमी होतील. उपाय 7. घराच्या मुख्य दरवाजावर 7 तुळशीच्या पानांचं तोरण लावावे. हे तोरण केवळ स्त्रियांनी तयार करायचं आहे. तुळशीची शक्ती घरातून वाईट नजरा आणि तणाव दूर करते.
उपाय 8. आपल्या कपाळावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा. त्यामुळे शांततेचं वलय निर्माण होते आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण आणि लोक तुमच्याशी सौम्यपणाने वागतात. उपाय 9. गुप्त मनोकामना लिहून ती तांदळाच्या कुंडीत गाडावी. त्यामुळे तांदळात देवी लक्ष्मी वास करते. ही पद्धत तुमच्या आतल्या इच्छांना बळ देऊन त्याचं फळ घडवतं. उपाय 10. घरात एका कोपऱ्यात केशर गुलाबजलाने शिंपडावं. हे मिश्रण घरातल्या नकारात्मक शक्तींना नष्ट करतं. रोज नवऱ्याचा राग येत असेल, मुलं ऐकत नसतील तर हा उपाय प्रभावी ठरेल. उपाय 11. देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर स्त्रियांचा रक्षा मंत्राचा जप करावा. मंत्र ओम ह्रीं श्री सौ लक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा उच्चार करावे. केवळ स्त्रियांनी केल्यास हे घरात लक्ष्मी आणि सौहार्द कायम ठेवतं. उपाय 12. पिंपळाचं पान घेऊन त्यावर स्वास्तिक काढून गुप्त ठिकाणी ठेवा. हा उपाय स्त्रीसाठी शक्तिशाली कवच तयार करतो. नकारात्मक लोकांपासून संरक्षण मिळते. उपाय 13. पतीच्या डाव्या पायाजवळ चुकूनही पाणी स्पर्श करू नका. हे अगम्य वाटेल, पण त्याने तुमचं अस्तित्व दाबलं जातं. या दिवशी हे टाळल्याने तुमचं आत्मभान वाढतं. उपाय 14. मुलाच्या कपाळावर फक्त एकदा केसर लावून मनात बोलून आशीर्वाद द्या. हे केल्याने मुलांचं मन अधिक छान होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.